काका नमस्कार. काका नमस्कार.
नमस्कार हो काका.
कोणतं गाव कोणतं आहे?
हो गाव सांगा तुमचं.
सातारा. काय बनतंय स्वयंपाक? काय बनतंय?
हा लापशी आहे.
लापसी.
लापसी. हा
तर हे बघू शकता लापसीचं चालू आहे.
हा लापशी जरा.
वरून तुम्हाला काही ड्रायफ्रूट दिसतंय, पण काका एवढं कामात मग्न आहेत की मन लावून मन लावून काम करतो म्हणून ते कामात मग्न आहेत, बाकी काय नाही
काका हे सांगा कसं कसं करताय ते.
ते भेटत नाही तुम्हाला.
त्यांचं. त्यांचं हे सोबत काका आचारी आहेत का?
नाही ते हे सांगते. हे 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 सांग. हे आचार्य, हे मेन, हे जनरल मॅनेजर, हे सगळे असिस्टंट.
काका आचारी आहेत, मेन आचारी आहेत काका. हा, तर हे सर्व कामं वाटून दिलेले असतात. सोबत एक आचारी राहावा लागतो.
हो ना
आणि इकडं या काकू वगैरे बसलेले आहेत, यांचं पूर्ण भाजीपाला वगैरे कटिंग वगैरे करून प्रत्येकाने काम निवडलेलं असतं. तुम्ही हे काम करा, मी ते काम करणार. त्यानंतर लापसीचं नियोजन चालू आहे, अतिशय महत्त्वाचं लापसीचं नियोजन चालू आहे. तर थोडीशी रेसिपी तुम्हाला दोन मिनिट दाखवणार आहे.
आणि वर हा वर बघा.
हे तुम्ही बघू शकता जबरदस्त काम चालू आहे. सहाशे लोक ते बोलले, सहाशे सातशे हजार प्लस मायनस होत असं आकडा. आणि हे नियोजन सोबत एक आचारी किंवा आपले जे वारकरी बांधव असतात त्यांच्यातलं एखादा खूप माणूस हुशार असतो, ते सर्व जेवणाचं नियोजन करतात. हजार लोकांचं नियोजन करणं सोपं काम नसतं. आणि तेही हा, आता यांच्या पण थोडीफार रेसिपी बघितली.
आता म्हणा तूप वतायचं काम चालू आहे.
बघा तुम्ही, लापसी आहे, नंतर हे गुळाचं पाणी आहे,
ते आमचं ते गाडीत माणूस आहे ना, त्याचा पहिला मुला.
हे तूप टाकलं का?
हा
तूप आता तूप टाकलं, तुम्ही बघू शकता लापसीमध्ये तूप. हे सातारामध्ये जुन्या प्रकारची एखादी रेसिपी असू शकतो. बऱ्याच जागेवर थोडं चेंज असतं. जे काही मारवाडी लोक आहेत त्यांची थोडीशी रेसिपीमध्ये चेंज असतं. आपले प महाराष्ट्रीयन लोकांची रेसिपीमध्ये थोडं चेंज असतं. धन्यवाद काका.
किती वर्षापासून आहे शंकर बुवा?
नाव सांगा.
शंकर राजाराम चव्हाण.
आणि ती गाडी साठ वर्षापासून आहे.
शंकर राजाराम चव्हाण.
जोरात जोरात बोला, जोरात बोला.
शंकर राजाराम चव्हाण.
किती वर्षापासून येतात काका वारीला?
पासष्ट.
पाण्याचं नियोजन तुमच्याकडे आहे, मी असं ऐकलं.
हा, आता हो सर, आपले आपले
टँकर हे तुमचंच टँकर आहे का साहेब? किती वर्षापासून तुम्ही व्यवस्था करतायत?
व्यवसाय बासष्ट सालापासून, म्हणजे आत्ता एक दहा पंधरा.
एकसष्ट बासष्ट वर्षापासून.
पाण्याचा व्यवसाय बासष्ट वर्षापासून आहे, वारी बासष्ट वर्षापासून.
वय वर्ष आता बासष्ट बासष्ट वर्ष.
तुमच्या बासष्ट वर्षापासून चालू. ठीक आहे, धन्यवाद काका.
नाही नाही, त्यांचं घ्या ते बघा.
किती लोकांचा ग्रुप या?
अडीचशे लोकांचा ग्रुप आहे.
अडीचशे ग्रुप. आणि तुम्ही किती वर्षापासून करतायत?
मी पंधरा वर्षापासून चालतोय.
पंधरा वर्ष. काय वाटतं तुम्हाला जी वारी केली, तुम्हाला काय वाटतं की
मला हा मला वारी केल्याचा आनंद वाटतो
आनंद वाटतो आणि माणसानं हे करावंच?
आणि माणसाने करावं, एक तरी वारी करावी.
आता या वारीत थोडाफार तरुण वर्ग वाढलेला आहे, पण तुमच्या की ज्येष्ठ मंडळी यांचा जास्त हे असतं, कल असतो इकडं.
हा, हो हो, देत नाहीत.
तरुण पोरं आता एवढं लक्ष देत नाही.
हो,
काय वाटतं काकाला तुम्हाला तुम्हाला त्यांच्याबद्दल की तरुण वर्ग वाढला पाहिजे,
तरुण वर्ग आला पाहिजे ह्याच्यात.
आला पाहिजे?
हा, दिवसेंदिवस कमी, तरुण वर्ग पहिला पाहिजे.
कारण तो दिवसेंदिवस कमी होत जाते. मला तर असा अनुभव आला की सासवडपर्यंत बरीचशी तरुण मंडळी असते, सासवडच्या पुढे मंडळी दिसत नाही.
हा हा
त्याच्या पुढे जे असतात ते रिअल वारकरी दिसतात मला.
हो हो.
गोष्ट खरी आहे का नाही? तर हे नियोजन चालू आहे लापसीचं, हे तुम्ही बघू शकता जबरदस्त काम चालू आहे.
नमस्कार मंडळी, मी gatishpatil. आज आपण आलो आहे लोणंद या गावात आणि जे आपली वारकरी जे बांधव आहेत ते आपल्याला समोर दिसत आहेत, त्यांचं टेंट वगैरे आणि जी पंढरीची जी वारी आहे तुम्हाला मी कंटिन्यू दाखवणार आहे. आळंदीतलं मी दाखवलेलं, दिघीतलं दाखवलेलं आहे, त्यानंतर सासवडचं मी बऱ्यापैकी कव्हरेज केलेलं आहे. माझ्या चॅनलला खूप सपोर्ट मिळालेला आहे, म्हणून मला पूर्ण ही वारी कंटिन्यू करा करावी लाग लागते, कारण मिळणारा प्रतिसाद आणि जे काही वारकरी जे बांधव आहेत त्यांच्या समस्या, त्यांचं राहणं खाणं या सर्व गोष्टी आपण दाखवणार आहेत. सर्वप्रथम आपल्या चॅनलला कोणी नवीन असा चॅनल पहिले सबस्क्राईब करून घ्या, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. एवढंच आहे की काही काही जागेवर आम्हालाही परमिशन मिळत नाही किंवा लाईव्ह मी येऊ शकत नाही, कारण इथं जॅमर्स वगैरे म्हणजे नेट चालत नाही. तर मित्रांनो, मी आज लोणंद गावात पूर्ण परिस्थिती मी तुम्हाला दाखवणार आहे. लोणंद गावाची परिस्थिती कशी आहे, काय आहे, आज उत्साह किती आहे. तर मित्रांनो कंटिन्यू माझा व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला मी कंटिन्यू आजचा मी व्हिडिओ दाखवणार आहे. तर लोणंद गावात आपण आलेलो आहेत. लोणंद गावात आता स्वयंपाक वगैरे चालू आहे. स्वयंपाकाचं बरंचसं मोठं नियोजन दिसतंय आपल्याला. हे बघा, सर्वात महत्त्वाची म्हणजे हा ट्रक, ट्रकमध्ये आतला सामान, सामान खूप महत्त्वाचं आहे.
हा ट्रक.
त्यानंतर इथं यांनी टेंट केलेले. टेंट तुमचं आहे का काका? आहे कोणत्या गावातून आले तुम्ही?
आम्ही बीडून आलो.
कुठून?
बीड बीड हा,
बीडमधून. बीडमध्ये कोणता तालुका?
नाथापूर,
नाथापूर, नाही, बीड तालुका,
बीडमध्ये तालुका जिल्हा बीड.
बीड जिल्हा.
बीडाचं. हा, तालुका बीडाचं.
तालुका तालुका हा ठीक आहे. तर इथं मला काही वारकरी ते बाबा भेटले. तुमचं काय नियोजन चालू आहे स्वयंपाकाचं?
हा.
काय बनवत आहेत?
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी आहे.
हम्म.
किती आहेत आपल्या वारीत, किती लोकांचा ग्रुप आहे हा?
शंभर लोक.
शंभर लोक.
हम्म.
मग आता सकाळी संध्याकाळी दोघांचा स्वयंपाक वगैरे चालू असतो,
नाही नाही, सकाळ सकाळी, संध्याकाळची संध्याकाळी.
संध्याकाळी बासुंदी आणि रस्त्यावर काय भेटलं ते थोडंफार अरेंजमेंट होऊन जातं. तर आता हे सर्व नियोजन चालू आहे.
हा, नियोजन
ठीक आहे, तुम्ही बघू शकता त्या काकू तिथं बसलेल्या आहेत, त्यांनी कामं वगैरे सर्व वाटून घेतलेलं असतं.
हे जिथे इकडे बाकी वर.
आणि हा गॅस, त्यानंतर ही ही शेगडी ना, शेगडी चपातीची शेगडी, ती कधी चालू व्हायची?
हा, चपातीची
आता चालू आहे.
ही आता चालू आहे आता.
आता चालू होईल.
हा.
तर तुमची शेतीची कामं वगैरे झाली का?
हो, शेतीची कामं झाली.
झाली. आणि जर समजून घ्या ती शेतीची कामं थोडीफार पेंडिंग असतील तर, कामं बाकी असतील तरी वारी करणार आहे तुम्ही?
करणार करणार.
हा, वा कर.
अतिशय महत्त्वाचा. पाऊस पडला का तिकडं?
हो, पाडला पाडला.
हा, पाऊस पाऊस.
तर इथं तुम्ही बघू शकता आपण लोणंद गावात आलेलो आहे आणि बघू शकता स्वयंपाकाचं पूर्ण नियोजन चालू आहे आणि आपल्याला ही वारकरी बांधव भेटले.
कपडे झालं, कुठे जायचंय? मला पण यायचंय.
तर व्हिडिओ कंटिन्यू बघणार आहेत आपण. त्यानंतर इकडे बघा, इकडे यांचे चपातीचं नियोजन चालू आहे, खूप सुंदर प्रकारे चालू आहे. काकू, काय चपाती आहे का काय ती?
चपाती आहे.
किती चपात्या बनवता तुम्ही?
दोन अडीचशे.
दोन अडीचशे चपात्या बनवतात.
होय.
सक सकाळी दोन अडी अडीचशे बनवता का संध्याकाळी?
सकाळी.
दोन्ही टाईम.
संध्याकाळी भाकरी.
इथं बघू शकतात आपले वारकरी बांधव थोडेसे आरामाला इथं बसलेले आहेत. थोडेसे काही गप्पा गोष्टी तुम्हाला दिसते काय दिसते.
जेवढं शक्य तेवढं गल्ली गल्लीत बसलेले असतात. थोडं विसावा वगैरे आपण म्हणू शकतो, कारण पालखी आज मुक्काम आहे. इथं मंदिर इथं पडणार पुढं काय काय दिसत. तर इथं एक मंदिर आहे, एक मिनिट, मंदिर आहे. मंदिरात पूर्ण वारकऱ्यांचं एक लाईनीमध्ये मला सामान दिसतं या. हे बघा, पूर्ण बॅगाच्या बॅगा हे नियोजन आहे. एखादं मंदिर किंवा सभा मंडप जर असेल ना तर बरेच लोकांचं अरेंजमेंट होतं. मोठ्या बॅग आहेत. नमस्कार बाबा, नाश्ता करताय असं आहे का? काय नाव आहे तुमचं?
सांगली.
नाही, नाव काय आहे?
दशरथ अग्नू मानवर.
किती वर्षापासून करतायत?
दोन हजार पाच पासून.
असं दोन हजार पाच पासून. इथं या बॅगा मला असं लाईनीमध्ये दिसतात पूर्ण बॅगा वगैरे. आणि किती लोकांचा ग्रुप आहे तुमचा?
आमचं पन्नास लोक आहे.
पन्नास लोकांचा ग्रुप. किती वर्षापासून करतायत?
आम्ही पंधरा वर्षापासून.
पंधरा वर्षापासून. तर मित्रांनो बघा, हे पूर्ण आराम वगैरे करतायत, कारण आज मुक्कामी ही पालखी आहे आणि उद्या जाऊन पुढं पालखी कंटिन्यू जाणार आहे. असं वाटतं. कोण बोलणार तुमच्यामध्ये?
हं?
तुमच्यामध्ये कोण बोलणार आहे? तुम्ही बोलणार आहे?
हो, हे बोलणार आहे.
आधी हे ना तुम्ही बोला.
नाही, तुम्ही बोला माऊली.
बोला जोरात बोला. तुमचं नाव सांगा, गाव सांगा, किती वर्षापासून वारी करताय तेवढं सांगा.
वारी का नाही चोवीस वर्ष झालं, चोवीस वर्ष झालं.
चोवीस वर्ष. तुमचं नाव काय काकू?
माझं नाव प्रभावती विठ्ठल माळे, सौ प्रभावती विठ्ठल माळे.
शेतीची कामं झाली?
शेतीची कामं झाली.
किती लोकांचा ग्रुप आहे?
ग्रुप आता ह्या वर्षी दहा आहे, गेल्या वर्षी एकोणीस होतो.
हम्म फक्त दहा लोक. मला तर बरीच मंडळी दिसते इथं जवळजवळ.
हे आहे आहे आहे.
हो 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 हे आमच्या गावचे दरवर्षी दोन आ टोटल आमच्या दिंडीतले का दिंडीतले का माहिती नाही, पाच हजाराच्या पुढे असतील.
टोटल किती लोक आहेत तुम्ही? टोटल किती माणसं आहेत? हम्म पाच हजार? ही पाच हजार मंडळी?
हो.
नाही, पाच हजार नसेल थोडंसं.
नाही नाही नाही, स्टार्ट ठिका ठिकाणी आहेत, ठिका ठिकाणी आहेत, अलक अलक आहेत.
ठिकाणी हा
मग तुमचा ग्रुप किती लोकांचा आहे?
अहो, तुमचा ग्रुप एकोणीस.
नाही नाही नाही, आमचं ग्रुप पूर्ण आहे. आता इथं एक दोनशे माणसाचा ग्रुप असल्याने आहे.
ठीक आहे, अतिशय ताई बरोबर बोलल्या, दोनशे लोकांचा हा ग्रुप आहे. तर तुम्हाला, तुम्ही ना वारी करतायत, तर तुम्हाला काय वाटतं वारी करून?
हा हो. आम्हाला वारी आली का नाही दुसरं काय सुचतच नाही, फक्त वारीचंच बोलतो आम्ही.
काही
कोण दुसरे बोललं तर आम्हाला आवडत सुद्धा का नाही.
पाऊस पडला तुमच्या गावाला?
हो, पाऊस पडलाय भरपूर.
आणि जर पाऊस पडला आणि शेतीची कामं तुमची बाकी राहिली तर तुम्ही वारीला येणार आहेत?
शेतीचे कामं करून आलो, शेतीचे कामे करून आलो.
शेतीची कामं, आणि जर शेतीची कामं बाकी राहिली तर सोडून म्हणजे मोहमाया तुम्ही सोडून येणार आहेत बाबा.
बाकी राहिली ते माऊली काय काय करणार.
सोडून येणार.
हो.
ओके.
अतिशय महत्त्वाचा हा विषय होता आणि हे पूर्ण आपल्याला का दाखवावं लागतंय इथं, हे त्यांचं नियोजन तुम्ही बघू शकता. मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला पूर्ण लोणंद दाखवणार.